आतापासून जवळपास 100 तासांअगोदर एक बातमी सोशल मीडियावरती व्हायरल झाली. ही बातमी काय होती तर सीसीटीव्हीचे काही फुटेजेस किंवा मोबाईलमध्ये काढलेले काही चित्र सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत होते आणि या बातमीचा मथळा होता की छत्रपती संभाजीनगरच्या ह्या या भागामध्ये बिबट्या दिसला, संभाजीनगरच्या ह्या या भागामध्ये बिबट्याचा वावर आहे. अशा अनेक बातम्या सोशल मीडियावरती व्हायरल व्हायला लागल्या आणि छत्रपती संभाजीनगरमधल्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आणि या सगळ्या वातावरणामध्ये आगीत तेल ओतणारी घटना घडली ती म्हणजेच अफवा. या अफवा काय होत्या तर या अगोदर महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये बिबट्या जर कधी आढळला असेल किंवा त्याचे जर फुटेज सोशल मीडियावरती व्हायरल झाले असेल तर ते फुटेज छत्रपती संभाजीनगरचेच आहे असं सांगून ते व्हायरल करायला सुरुवात झाली. आता यामुळे नागरिकांची गोची तर झालीच, पण त्यापेक्षा जास्त गोची झाली आहे ती छत्रपती संभाजीनगरच्या वन विभागाची. कारण छत्रपती संभाजीनगरच्या वन विभागाकडे ही दुसरीच वेळ असेल की जिथे नागरी वसाहतीमध्ये बिबटा शिरला होता. या अगोदर सुद्धा छत्रपती संभाजीनगरच्या N1 या उच्चभ्रू वस्तीमध्ये एकदा बिबट्या शिरल्याची घटना घडली होती. मात्र अगदी काही तासांच्या आतच या बिबट्याला जेरबंद करण्यात आलं होतं. परंतु आता ही दुसरी वेळ आहे की छत्रपती संभाजीनगरच्या एका टोकापासून तर दुसऱ्या टोकापर्यंत बिबट्याचा सर्रास वावर बघायला मिळतोय. सीसीटीव्ही फुटेजेस समोर येत आहेत. अगदी गल्लीपासून तर प्रोझोन मॉल सारख्या परिसरामध्ये या बिबट्याचा मुक्त संचार आपल्याला बघायला मिळतोय. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे आणि अफवांना मात्र उधाण आलंय. जाणून घेऊया काय आहे संपूर्ण हा विषय, काय आहे यातली सत्यता, यामागच्या अफवा कोणत्या कोणत्या आहेत आणि नक्की छत्रपती संभाजीनगरकरांनी करायचं तरी काय आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे अक्षय, आपण बघत आहात गोष्ट छोटी परंतु डोंगरा एवढी. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक नम्र आवाहन, अजूनही तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया. नागरी वसाहतीमध्ये बिबट्या घुसला किंवा एखाद्या बिबट्याने नागरी वसाहतीमध्ये हल्ला केला, बिबट्याने नागरी वसाहतीमधील शेळ्यांना मारलं, गायींना मारलं, नागरी वसाहतीमधील नागरिकांना मारलं, अर्थात तो नरभक्षक बिबट्या आहे. अशा अनेक घटना महाराष्ट्रामध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणी घडत असतात, परंतु याला अपवाद आहे ते म्हणजेच छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये काय तर उच्चभ्रू वस्तीमध्ये किंवा मानवी वस्तीमध्ये बिबट्याचा शिरकाव या शहरामध्ये आता पहिल्यांदाच बघायला मिळतोय. या अगोदर सुद्धा एकदा बिबट्या नागरी वसाहतीमध्ये घुसला होता, परंतु काही तासांच्या आतच त्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलेलं होतं. आता ही दुसरी वेळ आहे की 100 तास उलटले तरी सुद्धा बिबट्या नागरिकांना सतत दिसतो आहे. त्याचे सीसीटीव्ही फुटेज समाज माध्यमांवरती सर्रास व्हायरल होत आहेत. तो प्रोझोन मॉलमध्ये दिसतोय, तो शिवाजीनगर परिसरात दिसतोय, तर तो N1 सारख्या भागांमध्ये दिसतोय, तो चिकलठाणा MIDC मध्ये दिसतोय, जिथे की नागरिकांचं रात्री अपरात्री ये जा करणं असतं. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. आता यामध्ये सगळ्यात जास्त अडचण निर्माण झाली आहे ती म्हणजेच वन विभागाला.
वन विभागाकडे या प्रकारच्या समस्या निदान छत्रपती संभाजीनगरमध्ये तरी या अगोदर आलेल्या नव्हत्या. त्यामुळे या परिस्थितीवर नक्की रिॲक्ट काय करायचंय हाच प्रश्न वन विभागाला पडलेला आहे. आणि अशातच काल वन विभागाने एक परिपत्रक जारी केलंय की नक्की बिबट्या समोर आल्यानंतर काय करायचंय. यामध्ये त्यांनी वेगवेगळे उपाय सांगितलेले आहेत. रात्री अपरात्री घराबाहेर जाणं टाळलं पाहिजे. बिबट्या दिसल्यास आपल्याला स्वतः मोठ्या आकाराचं भासवत मोठ्याने तुम्हाला ओरडायचं आहे. शेतात काम करत असाल तर खाली वाकून काम करू नका. जर तुम्ही रात्री बाहेर जात असाल तर कुणाला सोबत घेऊन जा, हातात टॉर्च ठेवा किंवा हातात छत्री ठेवा. अशा वेगवेगळ्या उपाययोजना छत्रपती संभाजीनगरच्या वन विभागाने नागरिकांना केल्या आहेत. परंतु नागरिकांमध्ये एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे की 100 तास उलटले आहेत तरी सुद्धा बिबट्या वन विभागाच्या तावडीमध्ये सापडलेला कसा काय नाहीये. कारण वन विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत जेव्हा आम्ही संपर्क साधला तेव्हा अधिकाऱ्यांचं उत्तर होतं की बिबट्या हा चिखलठाणा मार्गे शहराबाहेर पडलाय, परंतु त्याच्याच दुसऱ्या दिवशी त्याच्याच दुसऱ्या रात्री बिबट्या हा प्रोझोन मॉलच्या सीसीटीव्ही मध्ये कैद झाला. याचाच अर्थ तो बिबट्या अजून सुद्धा मानवी वस्तीमध्ये दाखल आहे आणि रात्री त्याचा मुक्त संचार शहरामध्ये बघायला मिळतोय. अशा परिस्थितीमध्ये नागरिकांनी आपल्या मुलांना शाळेत पाठवणं बंद केलंय, नागरिकांनी घराबाहेर पडणं बंद केलंय. काही नागरिक तर आपल्या घरासाठी लावलेल्या सीसीटीव्हीच्या स्क्रीन समोर तासन तास बसून राहत आहेत. अशी परिस्थिती सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये बघायला मिळते. आता नागरिकांना प्रश्न पडलाय की नक्की पुढे करायचं तरी काय आहे. परिस्थिती अशी आहे की बिबट्या फिरतोय रात्री, वन विभाग चकरा मारतोय दिवसा, आणि रात्री जर वन विभाग जर सर्च करत असेल तर थर्मल कॅमेराच्या माध्यमातून ज्या भागामध्ये ऑलरेडी बिबट्या येऊन गेलाय त्या भागामध्ये वन विभाग तपास करतय. खर तर वन विभाग त्याच्या त्याच्या हिशोबाने हे काम करतय. नागरिकांनाही आता प्रश्न पडलाय की नक्की करायचं काय आहे. आणि दिवसेंदिवस या बिबट्याचा वावर संपूर्ण शहरभर बघायला मिळतोय. सर्वात अगोदर हा बिबट्या दिसला होता शिवाजीनगर या भागाकडे, त्यानंतर तो बिबट्या आलाय प्रोझोन मॉलकडे, जे की या अगोदर सुद्धा एक वेळेस बिबट्या या उच्चभ्रू वसाहतीमध्ये आला होता. त्यानंतर हा बिबट्या दिसलाय चिकलठाणा भागामध्ये, त्यानंतर बिबट्या दिसला आहे आता पिसादेवी या भागामध्ये. पिसादेवी हा भाग निसर्गाच्या कुशीत वसलेलं एक छोटंसं गाव आहे. त्या गावामध्ये आता पिसादेवी भागामध्ये बिबट्याचा वावर बघायला मिळालाय. तसे अलर्ट मेसेज सुद्धा सोशल मीडियावरती आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती बघायला मिळत आहेत. खरं तर बिबट्या मानवी वसाहतीमध्ये येतो तरी का? आपण ही गोष्ट खूप पूर्वीपासून ऐकली असेल की आपण त्यांच्या सानिध्यामध्ये किंवा आपण त्यांच्या जागेवरती अतिक्रमण केलंय, सिमेंटची जंगल उभारलेली आहे, त्यामुळे या मुक्या प्राण्यांनी जायचं तरी कुठे. कित्येकदा अन्नाच्या शोधात, कित्येकदा मादीच्या शोधामध्ये हे नरबिबट्या इतरत्र संचार करत असतात किंवा स्थलांतर करत असतात किंवा पाण्याच्या शोधामध्ये हे बिबटे इतर ठिकाणी फिरत असतात किंवा सर्वात जास्त मुख्य कारण म्हणजे अन्नाच्या शोधामध्ये हे बिबटे सर्वत्र फिरत असतात. अशा परिस्थितीमध्ये आता छत्रपती संभाजीनगरमध्ये ह्या बिबट्याला पकडण्यात वन विभागाला मात्र नक्की कधी यश येत आहे हे बघणं रंजकच ठरणार आहे. तोपर्यंत तुम्ही सुद्धा जर छत्रपती संभाजीनगरचे नागरिक असाल तर काळजी घ्या, घाबरून जाऊ नका. सर्वात महत्त्वाचं, सोशल मीडियावरती बिबट्याच्या संबंधित येणारे CCTV footage, कुठल्याही प्रकारचे फोटो हे 100% खरे असतीलच असं नाहीये. त्यामुळे तुमच्या हातामध्ये किंवा तुमच्या समोर आलेला व्हिडिओ हा नक्की आपल्या शहरातील आहे का किंवा तो कधीचा आहे याची शहानिशा करूनच विश्वास ठेवा आणि सतर्क राहा. काळजी घ्या. आपण लवकरच भेटूया पुढील महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या सर्व मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.